उपवासाचे हे कुरकुरीत स्नॅक्स तुम्ही एकदा जर बनवाल ना तर साबुदाणा Vade खाणं विसरा. याला तुम्ही Upvasache snacks म्हणू शकता, Vade म्हणू शकता किंवा Upvasache bhaje म्हटलं तरी काहीही हरकत नाही. याला काहीही म्हणा, पण याची चवच एवढी जबरदस्त आहे ना की साबुदाणा Vade किंवा आपले साधे भजे देखील यापुढे फिके पडतात. खरंच हे खूपच छान होतात. तसेच खूप कमी वेळात खूप चटपटीत तयार होणारी रेसिपी आहे बरं. या नवरात्रात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला खूप म्हणजे खूप आवडेल.
नमस्कार, मी Amruta, connect cooking with अमृतामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. उपवास असला की काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, पण ते झटपट तयार होणारं असलं की खायलाही मजा येते आणि बनवायलाही मजा येते. आज आपण अशीच एक झटपट तयार होणारी साबुदाण्याची रेसिपी बघणार आहोत. ही कुठल्याही उपवासाला चालू शकते बरं, आणि बनवायलाही खूप सोपे आहे आणि चवीला तर हे साबुदाणा वड्यापेक्षाही खूप छान होतात. तर लगेच आपण रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लगेच हे साबुदाण्याचे भजे किंवा स्नॅक्स कसे बनवायचे ते आपण पाहूया.
तर हे स्नॅक्स बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी म्हणजेच दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा भरपूर पाणी घालून सहा ते सात तास भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा आता असा व्यवस्थित फुलला पाहिजे. साबुदाणा मी अगोदरच भिजवून घेतलेला होता, हा मी एका मोठ्या भांड्यात काढून घेते. आता हा साबुदाणा आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचा आहे, पण एकदम जास्त बारीक मॅश करायचा नाही आणि अख्खाही ठेवायचा नाही आहे. अर्धे अर्धे तुकडे झाले पाहिजे अशा प्रकारे हा मॅश करून घ्यायचा आहे. साबुदाणा मॅश करून घेतला की आपल्याला यात दोन उकडलेले बटाटे घालायचे आहे. अंदाजे हे दोनशे ग्रॅम असतील. एक छोटा चमचा जिरं घालायचा आहे. जिरं उपवासाला खात नसाल तर स्किप करायचं आहे. दोन चमचे मिरचीचा ठेचा घालायचा आहे. अंदाजे पाच सहा मिरच्या मी बारीक करून घेतलेल्या आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि आता तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल तर आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे, नाहीतर स्किप देखील करू शकता. आता यात घातलेले बटाटे आपल्याला मॅशरने मॅश करून घ्यायचे आहे आणि बाकीचं साहित्य देखील यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटे छान मऊसूत उकडून घ्यायचे आहे, जेणेकरून यात बटाट्याचे मोठे मोठे तुकडे राहणार नाहीत मग. आणि बटाटे मऊसूत शिजलेले असले की साबुदाण्यामध्ये छान एकजीव देखील होतात. याला असं आता व्यवस्थित मिक्स करून घेते मी. आता या स्नॅक्सची टेस्ट वाढवण्यासाठी आपल्याला यात लिंबाचा रस घालायचा आहे. अर्धा लिंबाचा रस घालते मी आणि दोन ते तीन चमचे भाजलेल्या भगरीचं पीठ घालायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे भगरीचं पीठ नसेल तर तुम्ही शिंगाडा पीठ देखील घालू शकता बरं, किंवा दुसरं कुठलं एखादं उपवासाचं पीठ घालू शकता, म्हणजे राजगिऱ्याचं वगैरे, किंवा नसेलच तर स्किप देखील करू शकता. फक्त साबुदाण्यापासून देखील हे स्नॅक्स बनवता येतात. आणि आता त्यानंतर दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट तर प्रत्येकाकडे असतोच, त्यामुळे हा आवर्जून घालायचा आहे. आणि आता परत एकदा ह्या सर्व जिन्नस आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे बॅटर तयार करायला जास्त वेळ लागत नाही बरं, अगदी दोन मिनिटात हे बॅटर तयार होतं. आणि हे बॅटर तयार झालं की आता आपल्याला लगेच स्नॅक्स तळून घ्यायचे आहे. त्यासाठी तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की यात आपल्याला भज्यासारखेच हे स्नॅक्स सोडायचे आहे. आणि तुम्हाला जर असा आकार नकोच असेल तर तुम्ही याचे वेगवेगळ्या आकाराचे नगेट्स देखील बनवू शकता.
किंवा साबुदाणा वड्यासारखा देखील आकार याला देऊ शकता बरं. पण साबुदाणा वड्याच्या तुलनेत हे स्नॅक्स आपण कढईत जास्त प्रमाणात सोडू शकतो आणि त्यामुळे हे झटपट तयार होतात आणि आपला वेळही वाचतो. आता हे स्नॅक्स तेलात सोडून झाले की आपल्याला एक साईड व्यवस्थित तळू द्यायचे आहे आणि त्यानंतर याची साईड चेंज करायची आहे. मध्यम फ्लेमवरती हे स्नॅक्स आपल्याला तळायचे आहे. दोन्ही साईडने हे व्यवस्थित तळले गेले की आपल्याला याची साईड चेंज करत आलटवून पालटवून हे आपल्याला सगळ्या बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आता हे आपल्याला एकमेकांना चिकटलेले दिसतात, परंतु हे काढायची गरज नाही, कारण तळल्याच्या नंतर हे अगदी सहज सेपरेट करता येतात. रंग किती सुरेख आलाय हे तुम्ही पाहू शकाल आणि हे एकदम कुरकुरीत झालेले आहेत बरं, व्यवस्थित तळलेले देखील आहेत. लगेच हे मी काढून घेते. आता यातलं सर्व तेल निथळून घ्यायचं आहे. हे स्नॅक्स आपले लगेच कोरडे झालेले आहेत बरं, अजिबात तेलकट झालेले नाही आहे. तरी हे मी थोड्या वेळ साईडला ठेवते तेल निथळण्यासाठी आणि लगेच तेलामध्ये दुसरी बॅच ॲड करते. पहिल्यासारखंच आपल्याला कढईत मावतील तेवढे स्नॅक्स सोडायचे आहे. साबुदाणा वड्याच्या मानाने खरंच हे खूप झटपट तयार होतात आणि खूप कमी वेळात खूप जास्त स्नॅक्स तयार होतात बरं. कधी घरी जास्त लोकं असतील आणि काहीतरी चटपटीत बनवायचं असेल तर खरंच ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपले पहिल्या बॅचचे स्नॅक्स तुम्ही पाहू शकाल लगेच किती कोरडे झालेले आहे आणि तळल्याच्या नंतर हे अगदी सहज सेपरेट होतात. आता ही सेकंड बॅच देखील आपल्याला मध्यम फ्लेमवरती व्यवस्थित तळून घ्यायची आहे. एक साईड थोडीशी तळू द्यायची आहे आणि त्यानंतरच याची साईड चेंज करायची आहे. आता ही खालची साईड देखील व्यवस्थित तळू द्यायची आहे. थोडासा गोल्डन कलर आलेला आहे याला, याची साईड चेंज करून घेते मी. आणि आता हे दोन्ही साईडने आपल्याला आलटवून पालटवून व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. स्नॅक्स आपले व्यवस्थित तळलेले आहे, हे मी काढून घेते. यातलं देखील सर्व तेल निथळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता राहिलेले स्नॅक्स देखील अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहे. स्नॅक्स किंवा साबुदाणा भजे आपले रेडी आहे. रंग किती सुरेख आलाय तुम्ही पाहू शकाल आणि हे जे आता एकमेकांना चिकटलेले आहे ते किती सहज सेपरेट होतात हे तुम्ही पाहू शकाल. थोडेसे थंड झाले की हे असे आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहे. खरंच हे खूपच कुरकुरीत झालेले आहेत बरं, आवाजावरून समजेलच तुम्हाला. आता हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या हिरव्या किंवा लाल चटणीसोबत खाऊ शकता, जबरदस्त लागतात. हे स्नॅक्स आपले वरून किती कुरकुरीत आणि आतून किती जाळीदार झाले हे तुम्ही पाहू शकाल. खरंच नवरात्रात एकदा तरी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि आजच ट्राय करा बरं, जेणेकरून नवरात्र संपायच्या अगोदर या स्नॅक्सचा तुम्हाला एक दोन वेळा तरी आनंद घेता येईल. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.